नमस्कार, Suman's Magicमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला रताळीपासून म्हणजे स्वीट पोटॅटोपासून एक आगळी वेगळी अशी ही मिठाई बनवून दाखवणार आहे. तर ती तुम्ही कधी खाली नसेल, ती तुम्ही उपवासाला किंवा अशीही खाऊ शकता. तर अशा प्रकारची ही रताळी मी गावावरून आणली होती. तर जाड रताळी आहे, तर ही आपल्याला स्वच्छ धुवून, त्याला माती असते ना, स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी न घालता आपल्याला ही कुकरच्या भांड्यात ठेवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर कुकरमध्ये ठेवून याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. पण तुमची रताळी जर बारीक असेल तर तुम्ही शिट्ट्या 1 किंवा 2च करा, ती पटकन उकडल्या जाते. ही आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही. तर अशा प्रकारे जसे बटाटे उकडतो ना तशीच आपल्याला हे उकडून घ्यायचे आहे. तर आता त्यानंतर थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेऊ. सर्व रताळ्यांच्या अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. साल हे पटकन निघतात. आणि त्यानंतर आपल्याला जे आपली पुरणाची चाळणी असते ना त्याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. याच्या मी तुम्हाला 2 रेसिपी दाखवणार आहे, एक पुरणपोळी आणि दुसरे म्हणजे गुलाबजाम. तर अशा प्रकारे तुम्ही असे गुलाबजाम नक्की करून बघा. तर अशा पुरणच्या चाळणीने आपल्याला हे याचं पुरण आधी तयार करून घ्यायचं आहे, ज्यामध्ये दशा वगैरे किंवा त्याची सालं राहिली असेल किंवा त्याच्या रताळीच्या गाठी होणार नाही, अशा प्रकारे एकदम मऊ असं आपल्याला हे पुरण याचं काढून घ्यायचं आहे. बघा थोडीशी सालं, कारण ह्या रताळीला दशा नव्हत्या म्हणून दशा नाही राहिल्या. कधी कधी दशा असतात ना तर त्या पण वरती राहतात आणि त्या दाताखाली आल्या की चांगल्या लागत नाही. तर याचे मी आता 2 भाग करणार आहे. एक भाग मी पुरणासाठी ठेवणार आहे, याच्या पोळ्यासुद्धा खूप छान होतात. आणि एका भागाचे मी याला गुलाबजाम तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे शिजवलेलं पुरण तुम्ही 8 दिवससुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता यामध्ये काही आपण साहित्य टाकून घेऊ. तर इथे मी 4 काजू टाकलेले आहे, 4 बदाम टाकलेले आहे आणि थोडेसे पिस्ते टाकून घ्यायचे आहे आपल्याला. तर हे जे मशीन आहे ना ते मी ऑनलाईन घेतलेलं आहे. तर याचे अगदी बारीक असे पातळ काप तयार होतात आणि झटपट तुम्ही कुठल्याही मिठाईमध्ये किंवा खिरीमध्ये कशातही टाकू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता किती अशी पावडरसारखे आपले काप निघत आहे. हे गार्निशिंग करण्यासाठी सुद्धा या मशीनचा खूप वापर होतो. अगदी 150 रुपयात तुम्ही हे मशीन ऑनलाईन मागू शकता फ्लिपकार्टवर किंवा ॲमेझॉनवरून. तर तुम्ही बघू शकता किती बारीक अशी पावडर आपली ड्रायफ्रूटची झालेली आहे. तर ड्रायफ्रूट हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. तर आता इथे आपल्याला दूध पावडर लागणार आहे. त्यासाठी जर तुम्हाला उपवासाला खायची नसेल तर यामध्ये थोडासा तुम्ही मैद्याचा पण वापर करू शकता, 1 किंवा 2 चमचे. आणि जशी लागेल तशी आपल्याला यामध्ये दूध पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी 2 किलो रताळी घेतली होती, तर त्यातली 1 किलो काढून ठेवली आणि 1 किलोचा मी इथे हे पुरण घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जशी लागेल तशी ही दूध पावडर घालून घ्यायची आहे. आधी मी 3 चमचे टाकली, त्यानंतर पुन्हा एकदा मी 3 चमचे टाकली आणि त्यानंतर मी जसं आता तुमचं रताळी कितपत शिजली आहे ना त्यानुसार तुम्हाला ही दूध पावडर लागू शकते. तर मला 1 किलो रताळीला अर्धा किलो दूध पावडर लागलेली आहे. थोडीशी रताळी माझी जास्त शिजल्या गेली होती म्हणून थोडीशी कमी शिजून घ्यायची, म्हणजे दूध पावडर कमी लागू शकते.
तर अशा प्रकारे जसं आपलं याचं बॅटर असतं ना गुलाबजामचं, अगदी तसंच आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये एक आपल्याला एक चमचा गावरान तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ असं छान मळून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होतं की गुलाबजाम छान फुगतात आणि छान फ्लफी होतात, म्हणून 1 चमचा असं तूप टाकून घ्या. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. तर बघा अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. एक जोपर्यंत आपण पाक करत आहे ना तोपर्यंतच फक्त भिजत ठेवा. तर इथे मी 2 वाट्या साखर घेतली आहे, त्यासाठी म्हणजे जवळपास मी अर्धा किलोला वरती साखर घेतली आहे आणि त्याच वाटीप्रमाणे आपल्याला 2 वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार सुद्धा पाक बनवू शकता. हा पाक आपल्याला घट्ट बनवायचा नाही, फक्त एक 5 मिनटं उकळू द्यायचा आहे. तर माझी ही पतंजलीची साखर असल्यामुळे मला थोडीशी जास्त लागलेली आहे. तुमची जर खडा साखर असेल ना तर अशी जाड साखर, तर ती तुम्हाला कमीसुद्धा लागू शकते. आता याला चांगली उकळू येऊ द्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतर थोडंसं आपल्याला यामध्ये केसर टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 4 ते 5 काड्या केसरच्या टाकणार आहे. तर त्याला कलर पण छान येतो पाकाला, म्हणून मी यामध्ये 4 ते 5 काड्या केसरच्या टाकून घेतलेल्या आहे. नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, असं नॉर्मलसुद्धा खूप छान लागतं. तर आता आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे. तर याचे आपण आता हाताला थोडंसं तूप लावून याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही गोल बनवा, लांबट बनवा, जसे लागेल तसे याला आकार तुम्ही देऊन याचे हे गुलाबजाम बनवू शकता. तर मी आता ह्या वेळी वेगळे जरा केलेले आहे, असे लांबट केलेले आहे. तर 2 गुलाबजाम होताना त्याचा मी एकच केलेले आहे, मोठे मोठे केलेले आहे. तर तेवढ्या याच्यात माझी जवळपास 80 ते 85 गुलाबजाम तयार झालेले आहे, कारण मी भरपूर असे मोठी केलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला मी एक टीप अजून सांगते की जेव्हा तुमचे गुलाबजाम भिजत नाही ना चांगले पाकामध्ये, तर त्यावेळेस काय करायचं की तुम्ही कुकरमध्ये लावून त्याला एक शिट्टी येईपर्यंत असे शिजवून घ्यायचे, पटकन मऊ होतात आणि घाईच्या वेळेससुद्धा तसे तुम्ही करू शकता. आता आपला पाक पण रेडी झालेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. इकडे मी तूप टाकलेलं आहे गुलाबजाम तळण्यासाठी. तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. तेल तापलं आहे की नाही बघण्यासाठी मी एक छोटासा गुलाबजाम टाकून घेतला आणि त्यानंतर तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये सर्व आता गुलाबजाम मी सोडून घेणार आहे. थोडे थोडे टाकून आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे आणि तूप जेव्हा तापतं ना त्यानंतर लगेच कमी करायचं आणि मंद गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनटं हे गुलाबजाम जसे नॉर्मल गुलाबजाम तळतो ना अगदी तसेच तळायचे आहे. तर बघा अशा प्रकारे असा कलर आला पाहिजे. तुम्हाला जास्त अजून डार्क हवा असेल तर तुम्ही अजूनसुद्धा तळू शकता, पण फास्ट गॅसवर तळायचे नाही, नाहीतर तुमचे गुलाबजाम वरतून तर दिसतील चांगले पण आतून कच्चेच राहतील. अशा प्रकारे सर्व गुलाबजाम आता अशाच प्रकारे आपण तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला आता मी एक तोडून सुद्धा दाखवते, हाताला बिलकुल तेल लागलेलं नाही आणि तूपसुद्धा आपलं भरपूर असं उरलेलं आहे, तूपसुद्धा खूप कमी लागतं.
आता आपला इकडे पाकसुद्धा रेडी झालेला आहे आणि जे गुलाबजाम तळले आहे ना ते आपण यामध्ये टाकून घेऊ. त्याआधी मी तुम्हाला एक तोडून दाखवते किती फ्लफी आणि खूप हलके असे गुलाबजाम झालेले आहे आणि अगदी जाळी पण खूप छान पडलेली आहे. आता हे गुलाबजाम आपल्याला यामध्ये सोडायचे आहे. जर तुमचे असं पाक जर घट्ट झाला ना तर काय करा, थोडंसं गरम पाणी वरतून घाला आणि झटपट तुम्हाला लगेचच खायचे असेल तर कुकरमध्ये टाका आणि कुकरला एक शिट्टी फक्त यायला सुरुवात झाली की गॅस लगेच बंद करायचा. ते सुद्धा गुलाबजाम खूप झटपट होता. ही खूप महत्त्वाची अशी टीप आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर मी अशा प्रकारे ट्राय करून बघितलेले आहे, म्हणूनच मी तुम्हाला अशा प्रकारे ही टीप सांगितलेली आहे. आता हे आपल्याला 5 ते 6 तास भिजू द्यायचे आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर असे भिजू द्या, नॉर्मल भिजले तर अजूनच चांगले लागतात. आणि कुकरमध्ये शिजवले तरी बिलकुल फुटत नाही. जरी नॉर्मल गुलाबजाम तरी आपले फुटल्या जातात, पण हे फुटत नाही बिलकुल. तर तुम्ही इथे बघू शकता 4 ते 5 तासानंतर मी आता हे गुलाबजाम खोलून बघितलेले आहे. तर खूप छान असे गुलाबजाम फुगलेले आहे, खूप फ्लफी असे झालेले आहे. तुम्ही बघू शकता आतपर्यंत पाक आपला गेलेला आहे, किती मऊ झालेले आहे. तर असे तुम्ही गुलाबजाम नक्की करून बघा. आता मी एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ आपण हे. आणि तुम्हाला खाल्ल्यानंतर सुद्धा रताळीची सुद्धा टेस्ट लागणार नाही, कोणी म्हणणार नाही. जेवढ्यांनी खाल्ली ना तेवढ्यांना बिलकुल आमच्याकडे कळालं सुद्धा नाही की हे रताळीचे असे पण करू शकता तुम्ही, अशी मिठाई करू शकता. तर ही 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते. यावर आता मी पिस्त्याची गार्निशिंग करून घेणार आहे, तर ही सुद्धा ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे ही रताळीचे गुलाबजाम तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि माझा साधे सोप्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आणि घरच्या साहित्यात ते मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवते. तर माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.